तयार केलं तर तयार झालं तर विशाल पाटील येणार शंभर टक्के. मग बंडखोरी नाही केला, अपक्ष नाही उभारला त्यांनी, मग संजय काका येणार.
बर
हा, चंद्रहार पाटील तर काय कुठलं काय कोण उभारलं तर सुद्धा चंद्रहार पाटील तर येऊ शकत नाही.
बर इलेक्शन चालू आहे,
हा,
चालू.
कोण येणार निवडून, काय वाटतंय?
काय आता सर, आपल्या तिरंगी लढत होणार, सांगता येत नाही कुठलं येते काय.
आता दहा वर्ष झाले संजय काका खासदार आहेत, त्यांच्या कामाबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
काम एक बी काम चांगलं केलं नाही त्यांनी.
आता लोकसभेचे इलेक्शन चालू आहे, मग संजय काका बीजेपी कडून, चंद्रहार पाटील महाविकास आघाडीकडून आणि विशाल पाटील अजून तिकीट जाहीर झाले नाही. समजा विशाल पाटील जर अपेक्षे उभारले तर नेमकं काय होईल परिस्थिती?
विशाल पाटील उभं राहिले तर इकडे काय फरक पडत नाही.
समजा लोकसभेचे इलेक्शन चालू आहे, कोण येणार निवडून,
हा, चालू आहे. ते आमची संजय काका येणार, कारण मोदीमुळे संजय काका येणार.
काय कारण काय? मोदीमुळे
हा, प्रत्यक्ष याच्यात अं, संजय काका काय ये- येणार नाही, काम काय केलं नाही, तर मोदीमुळे संजय काका येणार.
मोदीमुळे येणार.
येणार.
सध्याला लोकसभेचे इलेक्शन चालू आहे, काय नेमकं कोण येणार निवडून, काय वाटतं तुम्हाला?
हो, चालू आहे. नेमकं बघा, संजय काकाला आम्ही दहा वर्षे निवडून दिले. संजय काका अद्याप इकडे फिरलेले नाहीत आणि त्यांचं वरच्या भागातच त्यांनी फिरते, तिकडे खालचा भाग दुष्काळी भाग आहे. त्या खालच्या भागातली लोक ऊसतोडीला जाते सांगली जिल्ह्यामध्ये, ते इकडे लक्ष दिलं.
लोकसभेचे इलेक्शन चालू आहे, काय वाटते कोण येईल निवडून, कारण काय?
संजय काका. संजय काका मोदीचं काम बघून संजय काकाला मतदान करणार आम्ही.
बर
आमच्या गावात तर सत्तर पंच्याहत्तर टक्के मतदान मोदीलाच होत आहे, म्हणजे संजय काकालाच.
बर
आणि कोण ती पुढे कोण कॅन्डिडेट नाही ना चंद्रहारला, कशा कशा कोण मतदानच टाकत नाही, चंद्रहार कोणाला माहित पण नाही, त्यासाठी आम्ही संजय काकाला मतदान.
नमस्कार, एकच डोल बिंदास बोल ह्या कार्यक्रमामध्ये आपलं सर स्वागत आहे. आज आपण जत तालुक्यातील सीमा भागात असलेल्या तिकोंडी ह्या गावात ह्या ठिकाणी आलेलो आहोत. इथली आज तिकोंडी येथील आठवडा बाजार आहे. या ठिकाणी शेतकरी व व्यापारी वर्ग मोठ्या ठिकाणी असतात असतात त्यामुळं आपण लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात लोकांची नेमकं काय प्रामुख्यानं मागणी आहे आणि ह्यात कोण येणार निवडून हे देखील आपण चर्चा करणार आहे. पाहूया, आपल्या संकट काही इथे नागरिक आहेत, पाहूया. नमस्कार, लोकसभेचे इलेक्शन चालू आहेत, काय वाटते कोण येईल निवडून?
नमस्कार. हा, निवडून येईल असं कोण हवं, असं उमेदवार कोण कोण आहे त्याच्यावर नाही हो.
भाजपकडनं संजय काका आहेत, महाविकास आघाडीकडून चंद्रहार पाटील आहेत, अजून विशाल पाटलांना उमेदवार जाहीर झालेले नाही, बंडखोर करायची तयारी तिने आहेत, काय वाटतं तुम्हाला नेमकं काय होईल परिस्थिती?
हा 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 बंडखोरी तयार केलं तर तयार झालं तर विशाल पाटील येणार शंभर टक्के.
बर
मग बंडखोरी नाही केला, अपक्ष नाही उभारला त्यांनी, मग संजय काका येणार.
बर
हा, चंद्रहार पाटील तर काय कुठलं काय कोण उभारलं तर सुद्धा चंद्रहार पाटील तर येऊ शकत नाही.
बर
हा,
समजा
हम्म
दहा वर्ष झाले संजय काका खासदार आहेत, त्यांच्या कामाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
हम्म नाही, काही केलं नाही संजय काकाचं काम, काही काय नाही. हां, कुठं जिल्ह्यात पण नाही, तालुक्यात पण नाही, काही केलं नाही. संजय काकाला मतदान होणारच नाही. फक्त मागच्या वेळी पण असं कसं मोदीमुळं संजय काकाला मतदान झाले होते. मग आता चंद्रहार पाटीलला मतदान करू नये म्हणून संजय काकाला होणार असं काही नाही. संजय काकामुळं संजय काकाला मतदान होणार नाही.
बर.
मग विशाल पाटील मग काय आघाडी केलं तर विशाल पाटलाला मतदान करणार. संत कुठलं शिवसेनाचं असू दे मतदार, काय काँग्रेसचा असू दे, बी जे पीचा असू दे, मतदार खवळले आता. म्हणजे काँग्रेसला मतदान होईल किंवा अपक्षला होणार मतदान. हां.
तिकोंडी हे महाराष्ट्र अं, सांगली जिल्ह्यातील सीमेवर आहे, कर्नाटक सीमेवर.
हम्म.
तिथल्या लोकांचे वारंवार पाण्याच्या संदर्भात आंदोलन झाले, उपोषण झाले, बरंच काय काय यावेळेला इथं तिकोंडीमध्ये आंदोलन झाले.
हां.
त्यावेळेला इथं शासकीय असू दे, अं, खासदार असू दे, आमदार असू दे, ते येऊन त्यावेळेला काय काय आश्वासन देऊन गेले आणि ते आश्वासन काय पूर्ण झाले का, काय झाले नेमकं त्या काम आश्वासन?
नाही, आश्वासन आत्ता झालंय. म्हणजे तिकुंडीचंच लोक ही केला, तिकुंडीचंच आम्ही लोक इथं पाण्यासारखे संघर्ष केलं ना, त्याच्यामुळं ते उदय सामंत आला आणि म्हणजे वरचं लोक इथं संघर्ष केलं म्हणून वरिष्ठांनी म्हणजे ही केलं असं सरकार असं थोडं फार ह्याने पण धडपड केलंय आपलं आमदार विक्रम सावंत. संजय काका उगा नावाला ह्यांनी मिटिंग अरेंजमेंट केलं ना, ते अरेंजमेंट मिटिंगमध्ये जाऊन थांबलं ह्यांनी, ह्यांनी काही धडपड केलं नाही. स आता कृष्णा कोरेचं ते त्या कृष्णा कोरेचं काय ही आहे ना एक बॉडी, त्या ह्याच्यामध्ये बॉडीमध्ये आहे संजय काका, तर ते काही प्रयत्न केला नाही त्यांनी. उगा नावानी आपलं विक्रम सावंत बरोबर फिरले, पाण्यासाठी आम्ही असं केलं तसं केलं म्हणून सांगितले, खरं प्रत्यक्षात काही केलं नाही संजय काका. हां
मग समजा आता केंद्रात मोदी सरकारची लाट आहे, काय वाटते नेमकं?
हां
समजा मोदी सरकार येईल का काँग्रेस सरकार येईल, काय वाटते वरच्या केंद्र?
नाही, केंद्राचं आपण सांगू शकत नाही मोदी येईल असं काही नाही. आता लॉर्ड तर राहुल गांधीकडे फिरलंय तर सुद्धा आता you U M machine घोटाळा तर ते तर सगळ्याच मनात आहे. आता मागच्या वर्षी कमी होती, बीजेपी लोक पण असं you U M machine घोटाळा आहे म्हणून बीजेपीचं लोक पण म्हणा लागलंय. हां, आता स्वतः ह्यांनीच तर त्यांचं हे जे आहे हो, कोण आपलं नितीन गडकरी मोदीवर नाराज आहे. किती त्यांनी किती ह्याच्यामध्ये हे केलंय, मोदी कुणाचं ऐकतच नाही, स्वतः हुकुमशाही त्यांचं. हे नितीन गडकरी किती वेळा ह्याच्यामध्ये बाईट दिले त्यांनी, स्वतः न्यूजमध्ये पण त्यांचं ऐकलं असेल तुम्ही पण सगळे ऐकलंय. आता नितीन त्याचं पण धोक्यात होती सीट, तरी सुद्धा ते परत चित्र बदललं महाराष्ट्रामध्ये म्हणून तिकीट दिला त्याला. हम्म
मग काय म्हणून सांगली जिल्ह्यात नेम सांगलीचं नेमकं काय होईल मग, काय कोण येईल निवडून, कसं काय?
नाही, अपक्ष उभारला तर आघाडी केलं तर शंभर टक्के विशाल पाटील येणार, त्याच्यात काय डाऊटच नाही. हां, चंद्रहार पाटील तर लांबच राहिला, शंभर टक्के म्हणजे संजय काका निवडून येणार नाही. बीजेपीचंच लोक, बीजेपीचंच मतदार विशाल पाटलाला मतदान करणार. हा.
नमस्कार.
नमस्कार, बोला.
लोकसभेचे इलेक्शन चालू आहे, कोण येणार निवडून, काय वाटतंय?
चालू. काय आता सर आपल्या तिरंगी लढत होणार, सांगता येत नाही कुठलं येते काय असं.
आता दहा वर्ष झाले संजय काका खासदार आहेत, त्यांच्या कामाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
काम एक बी काम चांगलं केलं नाही त्यांनी. काय पाणी आणलं नाही, काय नाही, उगा बेदान बेदान म्हणून तेवढं करते. इकडं पूर्व भागात पाणी नाही, पाणी नाही, पाणी पाहिजे.
समजा विशाल पाटलांना अजून उमेदवार जाहीर झालेले नाही, समजा विशाल पाटीलना जर उमेदवार जाहीर झाली किंवा अपक्ष जर उभारले तर काय होईल नेमकं?
काय घासाघासी होते ते सांगता येत नाही. तर बीजेपी जरा जड मोठं आहे ना,
आणि चंद्रहार पाटलांच्या बाबतीत काय मत आहे तुमचं?
त्यांचं हे जे खालचं लोक त्यांना ओळखत नाही का ओळखतंय? पैलवान तेवढा तेवढं ओळखतो त्यांना, बाकीचे लोक ओळखत नाही. ते जरा घराणेशाही म्हणताना ओळखते, बरोबर.
विशाल पाटलांना सम आता सध्याला इकडचं परिस्थिती काय नेमकं? पाण्याचं जे वारंवार मागणी होत आहे, नेमकं इथे नेमकी परिस्थिती काय आहे?
पाणीच तुम्ही त्यांना द्या शंभर,
ठीक आहे,
पाणी शंभर टक्के पाहिजे. पाणी कवा येत नाही बघा, ते काय खरं नाही त्यांचं, सांगतं खोटं येतच नाही. मंजूर झाला तंजूर झाला म्हणते कुणास ठाऊक.
जोपर्यंत पाणी येतं तोपर्यंत काय शाश्वत त्यांची खरं नाही,
नाही नाही नाही, काय सांगायचं उपयोग नाही. आम्ही एक निवेदन दिलं होतं, ब खालची बस स्टँडचं एक फुल आहे बघा, ते रोड होतो बघ खाली, ते रोडचा फुलासाठी अर्ज दिलं होतं. ते एका दहा झाला काका केलंच नाही. पहिला फर्स्ट मी दिलं होतं सरकार,
काम केलंच नाही.
त्याच्यावर काय पर्यायच नाही.
नमस्कार.
नमस्कार.
आता लोकसभेचे इलेक्शन चालू आहे, मग संजय काका बीजेपी कडून, चंद्रहार पाटील महाविकास आघाडीकडून आणि विशाल पाटील अजून तिकीट जाहीर झाले नाही.
हा,
समजा विशाल पाटील जर अपेक्षा उभारले तर नेमकं काय होईल परिस्थिती?
विशाल पाटील उभं राहिले तर इकडे काय फरक पडत नाही.
समजा दहा वर्ष झाले संजय काका खासदारीला आहे, इलेक्शन आहे, त्यांच्याबद्दल काय सांगशील?
हा,
काय वाटते संजय काकांच्याबद्दल, कामाबद्दल?
कामाबद्दल काय नाही, भाजप सरकार सगळ्याकडे भाजप सरकारचं चांगलं कामगिरी चालू आहे, त्या अनुषंगानं मतं घालतात सगळे लोक.
मग इथल्या प्रामुख्याने शेतकऱ्यांच्या मागण्या काय आहेत?
पाणी
मग वेळच्या वेळी तुम्ही आंदोलन करताय, वेळच्या वेळी इथं लोकांच्या रस्ता म्हणजे बरंच आंदोलन हा तुमचा तिकोंडी गाव चर्चेत आहे. मग त्यावेळेला काय तुम्हाला येऊन इथं आश्वासन देण्यात आले, ते आश्वासन पूर्ण झाले का?
प्रमुख मागणी आहे पाण्याचं, ते जरा मार्गी लागले असं सांगतात, पण अजून आमच्याकडे आल्यानंतर ते खरं मानायला पाहिजे. ते विस्तारित योजना म्हैसाळचे काय काय सांगतात, ते झाले काम तुमचं, येणार पाणी असं सांगतात. हा प्रमुख मागणी आहे. आता पाणी आल्यावर समजायचं की बाबा ह्यांनी काम केलंय म्हणून.
समजा आता चंद्रहार पाटील अ, महाविकास आघाडीकडून आणि संजय काका या दोघांच्या मध्ये विशाल पाटील जर उडी मारली यामध्ये तर नेमकं काय चिन्ह काय काय होईल परिस्थिती?
आता एवढं जिल्ह्याचं मला पण फार अभ्यास नाही आहे, पण तसं मला आम्ही जेव्हा मतदान करतो तेव्हापासून तरी शिवसेनेलाचा कधी इथं आम्ही ऐकलं नाही. शिवसेनेचा उमेदवार उभं राहिलं त्याला आम्ही मतदान केलं की शिवसेनेचं कधी काही आम्ही ऐकलंच नाही इकडं. हां, पहिलं असायचं काँग्रेस आणि नंतर आता भाजप, हे दोनच माहिती आहे. आणि शिवसेनेचं पहिल्यापासून तर काही नाही आहे. आता जेव्हा हे शिंदे सरकार वगैरे आलं आणि भाजपसोबत मिळाले, हे काय म्हैसाळचं स- पाणीचं वगैरे नियोजन चाललंय, तेव्हापासून जरा इकडं शिवसेनेचं शिंदे गटाचं वगैरे चाललंय जरा. पण असं ओरिजिनली पहिलं जे काही शिवसेना होतं त्यांचं काही इथं सांगली जिल्ह्यात काही तसं काही कामगिरी नाही आहे. हां, नाही, पहिलं काँग्रेसच होतं, कारण वसंतदादा घराण्यापासून घराण्याचं पाच चार पाच पिरियड त्यांनीच झालंय, त्यानंतर संजय काका चाललंय.
नमस्कार.
नमस्ते.
लोकसभेचे इलेक्शन चालू आहेत.
हा, चालू आहे.
कोण येणार निवडून?
ए, आमची संजय काका येणार.
काय कारण काय?
कारण अं, मोदीमुळे संजय काका येणार.
मोदीमुळे.
हा, प्रत्यक्ष याच्या अं, संजय काका काय ये- येणार नाही, काम काय केलं नाही, तर मोदीमुळे संजय काका येणार.
मोदीमुळे येणार.
येणार.
समजा चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील, आता सध्याला विशाल पाटील अजून तिकीट मिळालं नाही, समजा वि- ह्या दोघांच्या मध्ये विशाल पाटलांनी जर उडी घेतली काय होईल नेमकं?
हम्म. हम्म. संजय काका नक्की येणार.
बर.
त्यांना वाटणे होणार चंद्र चंद्रला आणि विशालला दोघांच्या मध्ये एक अं, मतदान वाटणी होणार, मग यांना फायदाच होणार आहे.
बर. विभाजन. बर. संजय काकांना.
संजय काकाला फायदा होणार आहे.
आता गेले दहा वर्ष झाले संजय काका खासदार आहेत सांगली जिल्ह्याला, त्यांच्या कामाबद्दल तुम्ही काय सांगशील?
हम्म. हम्म. त्यांनी काहीच कामच केलं नाही.
त्यांच्या
आमच्या गावाला एकदाच आले, दहा वर्षामध्ये एकदाच आले.
बर. काय नेमकं आश्वासन काय दिले होते?
आश्वासन सहावा टप्पा पाणीचं.
बर.
सगळी पंचायत समितीवाल्यांनी तीच सांगते की जिल्हा परिषदवाले तीच सांगते, सहावा टप्पा पाणी आणण्यासाठी आम्हाला निवडून द्या.
बर.
सहावा टप्पा पाणी अजून आमच्या गावाला पोचलंच नाही.
सांगा तुमचं
प्रकाश हंकारे.
गाव?
गाव हेच तिकोंडी.
तिकोंडी. नेमकं आता सध्याला लोकसभेचे इलेक्शन चालू आहेत, काय नेमकं कोण येणार निवडून, काय वाटते तुम्हाला?
हो, चालेल. नेमकं बघा, संजय काकाला आम्ही दहा वर्षे निवडून दिले.
बर.
संजय काका अद्याप इकडे फिरलेले नाहीत आणि त्यांचं वरच्या भागातच त्यांनी फिरते, तिकडे खालचा भाग दुष्काळी भाग आहे.
बर.
या खालच्या भागातली लोक ऊसतोडीला जाते सांगली जिल्ह्यामध्ये. ते इकडं लक्ष दिलं नाही त्यांनी. लक्ष द्यायला पाहिजे. ते आमची एक आशा होती लक्ष देतील, आमचा भाग जरा पाण्याखाली येईल. आता म्हैसाळ सहाव्या टप्प्याचं पाणी सुद्धा इकडं आलेलं नाही अजून. आणि शेहेचाळीस गावांचा त्यात उल्लेख होता, ते सुद्धा त्यांनी पूर्ण केलेलं नाही.
बर.
त्याच्यामुळं जनता सगळी नाराज आहे त्यांच्यावर.
बर.
आता सध्या आता नवीन चंद्रहार पाटील आहेत, त्यांचं बघूया, त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांना एक वेळ निवडून देऊया. हा, दुसरी गोष्ट, विशाल पाटलांचे अजून तिकीट जाहीर झालेलं नाही. जर जाहीर झालं तर नंतर त्यांच्याबद्दल बघूया, विचार करूया पक्षाबद्दल, कुठल्या पक्षातनं कुठलं काय देते ते विचार करूया.
समजा ह्या तिराईत लढतमध्ये काय नेमकं होईल भूमिका? समजा विशाल पाटलांना अपेक्षा जर उभारले तर चंद्र पाटला महाविकास आघाडीकडून, संजय काकांना भाजपकडून आणि विशाल पाटलांना जर अपेक्षा जर लढवायची पाळली तर नेमकं काय होईल?
तसं विशाल पाटलाचं नियोजन चांगलं आहे, चांगला माणूस आहे. जरी त्यांना पक्षातनं तिकीट दिलं असतं तर जरा इलेक्शन जरा व्यवस्थित झालं असतं. आता हे तिरंगी लढतीमध्ये काय सांगू शकत नाही आणि सांगता येणार बी नाही नेमकं काय होईल काय नाही.
आपल्या नेमक्या इथल्या शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या काय आहेत, त्यांची अडचण काय?
तर इथल्या शेतकऱ्यांना फक्त पाणी पाहिजे बघा, पाण्याची मागणी आहे, पाण्याशिवाय दुसरं काही नाही. पाणी झाल्यानंतर विषय संपला. शेती आहे अशी वाळीकडे पडलेली.
नमस्कार.
नमस्कार.
लोकसभेचे इलेक्शन चालू आहेत, काय वाटते कोण येईल निवडून?
संजय काका.
कारण काय?
संजय काका मोदीचं काम बघून संजय काकाला मतदान करणार आम्ही.
बर.
आमच्या गावात तर सत्तर पंच्याहत्तर टक्के मतदान मोदीलाच होत आहे, संजय काकालाच.
बर.
आणि कोण ती पुढे कोण कॅन्डिडेटच नाही ना. चंद्राला कशा कशा कोण मतदानच टाकत नाही, चंद्राला कोणाला माहीत पण नाही.
बर.
त्यासाठी आम्ही संजय काकाला मतदान करणार आहे.
या दोघांच्या मध्ये विशाल पाटील जर उमेदवारी जरी उभारले तर काय होईल नेमकं?
गेल्या वर्षी गेले झालं की तसंच होत आहे. गेल्या वर्षी पण तिघच होता ना, पडळकर आणि संजय काका, विशाल पाटील, तसंच होतं.
बर.
विशाल पाटीलला काय ती बंडखोर आहे म्हणताना काय ती चिन्हवर उभारलं तर काय तरी जरा फरक पडत होता. त्यावर काय ते बंडखोर म्हणताना ती काय चिन्हच नसतंय, त्यासाठी काय शक्यता कमी आहे.
पक्षाकडनं जर उभारले विशाल पाटील तर काय होईल मग?
टप टप फाईट होत आहे अंदाज, हे जास्ती कमी विशाल पाटील येत आहे बहुतेक
होईल म्हणताय. दहा वर्ष झाले संजय काका खासदार आहेत, त्यांच्या कामाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
संजय काकाचं संजय काकाचं काम कमी आहे, पण ती मोदीच बघून संजय काकाला मतदान टाकणार आहे.
बर.
संजय काका येते शंभर टक्के. ते आता काँग्रेसचं चिन्हच नाही ना, त्यासाठी संजय काका येत आहे.
मग गेल्या वेळेला इथे आंदोलन झाले तुमच्या तिकोंडीमध्ये, पाणी द्या नाही तर आम्ही कर्नाटकमध्ये जातो, त्यावेळेला काय झालं मग नेमकं पुढं काय? तिथं शासनाची माणसं आलीत, परत त्यानंतर शा राजकीय पुढारी लोक आलेत, मंत्री आलेत, काय आश्वासन देऊन गेले? ते आश्वासन काय काय झालं?
आम्ही पाणीसाठी संघर्ष केलं होतं, ते आता झालं की दोन हजार कोटी मंजूर झाले, काम चालू आहे आता.
बरं.
त्यासाठी मी मोदी मोदी बघून संजय काकाला मतदान करणार आहे.
बरं. म्हणजे केंद्र शासनाकडून निधी मिळाले ह्यामुळं तुम्ही
संजय काकाला मतदान करणार आहे.
मतदान करणार. या संजय काकांचा काय सहभाग नाही म्हणताय?
संजय काका सहभागी असेल की जरा सम हे म्हणतानाच झालंय काम, त्यांनी पण खासदार आहे म्हणताना काय तर सहभाग असेल असणारच की.
बर.
या नमस्कार.
नमस् नमस्कार. लोकसभेचे इलेक्शन चालू आहेत.
हा, चालू आहे.
संजय काका भाजपकडून उभारल्यात, अ, परत अ, चंद्रहार पाटील महाविकास आघाडीतून उभारल्यात. कोण येणार निवडून?
बहुतेक शक्यता बीजेपी.
कारण काय?
हा, कारण वा- गाव वातावरणच.
कारण काय? दहा वर्ष संजय काका खासदार होते सांगली जिल्ह्याला, त्यांच्या कामाबद्दल काय सांगशील तुम्ही?
बरोबर आहे, खरं आहे. हम्म. आमचं काम काय बी केलं नाही आमचं तिकोंडीला,
बर,
काय बी केलं नाही.
मग त्या स- संजय खासदारांच्याकडून काय अपेक्षा काय आहे तुमच्या कामाच्या?
आमचं पाणी पाहिजे वाट पकास,
बर,
सहा टप्प्याचं पाणी पाहिजे.
पाणी पाहिजे वाट.
समजा संजय काका चंद्रहार पाटील यांच्या दोघांच्या मध्ये विशाल पाटील विशाल पाटीलला जर उमेदवारी मिळाली, काय होईल नेमकं
हाय आम्हाला पकास पाणी पाहिजे म्हट. हा.
निवडून?
आता आम्हाला तर काय माहिती हो.
मग तुमच्या मागण्या काय आहेत?
आम
त्यातल्या शेतकऱ्यांच्या मागण्या काय काय पाहिजे नेमकं तुम्हाला?
आमच्या गावाला पाणी नाही, दुष्काळ नाही, जनावर हो पाणी नाही, ते उपाशी मारायले ते.
बर, मग आता संजय काका खासदार आहेत सांगली जिल्ह्याला, आता इलेक्शनला उभारल्यात परत, आता परत चंद्रहार पाटील इलेक्शनला उभारल्यात, त्यापैकी कोणाला मतदान करणार तुम्ही?
हम्म हम्म सगळ्या गावाला पाणी सोडले, आमच्या गावाला पाणी का सोडलं नाही हे आम्हाला चिंता आहे.
बर बर, मग आता इलेक्शन आलेत लोकशाही लोकसभेची, त्यापैकी कोण येणार निवडून?
हम्म
मग कोणाला मतदान करणार?
पक्षवेश.
तो काय भाजपला करणार, काँग्रेसला करणार?
आमच्या गावाला पाणी कोण सोडते त्यांना करणार.
मतदान करणार.
हम्म
मग नेमकं इथे परिस्थिती काय पाण्याची सध्याला आता?
पाणी माणसाला जनावरला प्यायला झालं तर चा- आठ दिवसात एकदा टँकर येत असते, मग पाणी कसं पुरवठवायचं?
बर बर, नुसतं नावाला दुष्काळ आहे पण पाणी काय मिळालं नाही तर लोकांना.
हा, पाणी मिळालंच नाही म्हणता तेच ना. सगळं.